खासदार बजरंग सोनवणे यांच्या हस्ते राष्ट्रवादी (शरद पवार) गट उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ. परळी प्रतिनिधी. परळी नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (शरद पवार) गट उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता खासदार बजरंग सोनवणे यांच्या हस्ते होणार आहे. प्रदेश सरचिटणीस राजेभाऊ फड आणि दीपक नाना देशमुख यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हनुमान मंदिर मोंढा येथे श्रीफळ फोडून संकल्पपत्र जाहीर केले जाईल. सुंदर, स्वच्छ, महिला सुरक्षेला प्राधान्य देणारे विकसित परळी हा प्रमुख मुद्दा असेल. रॅली गणेश पार्क ते राष्ट्रवादीच्या मुख्य कार्यालयापर्यंत विविध मार्गाने काढण्यात येईल. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आनंद तुपसमुद्रे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला आजच सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि बातमीला शेअर करा.